नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर कशात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? बघा, माझं आत्ताच जेवण झालं आहे. सकाळी उठले होते. आज आज पण शाळा होती. तर तुम्ही म्हणाल कशी काय संडे असून शाळा? तर हा स्कॉलरशिपला बसला आहे, त्यामुळं सकाळी 8 ते 10 शाळा होती. 8ला सोडले तिथून, मग शाळेतून आला तो घरी 10 वाजता. आणलं त्याला जाऊन. त्याचंच दप्तर इथेच ठेवला, तसं त्या दोघांना घेतलं आणि केस कटिंग करायला गेले. तिथला एक व्हिडिओ टाकला आहे बघा, केस कटिंग करायला गेले तिथलं. तिथे केस कटिंग, ह्याची कटिंग करा पण तर तिथं 15 वेळ म्हणजे अर्धा तास जवळजवळ गेला. नंबर होते पुढे. आज रविवार म्हटल्यावरती हे असणं गर्दी असते. तर ह्याला अर्धा तास तिथे गेला. तिथून इकडे हिला अर्धा पाऊण तास गेला, कारण की ही केसच कटिंग करून देत नव्हती, बसतच नाही केस कापायला. तर महिना एवढी रडते, एवढी रडते काय विचारूच नका. कारण की तिचा आता बड्डे पण येतो आता पुढच्या महिन्यात नव्हे, आता 17 तारखेला ह्या महिन्यात. अजून 10 दिवस राहिले, म्हणजे 8, 9, 10 दिवस राहिले. तर केस कटिंग करायला वगैरे म्हणजे केस कटिंग करून यावं म्हणून केस कटिंग करून घेतली दोघांची. एवढी एवढी रडत होती, एवढी रडत होती काय विचारूच नका. केस कापताना तिथंच किती वेळ तरी तिथंच गेला. 12:30 म्हणजे ह्याची केस कापून होईपर्यंत 12:30 वाजले. तिथून तिथे पुढे गेलो, हिची केस कापावं म्हणजे किती वाजली बाबा. तिथून मग टिकळ्यांचं पॉकेट घेतलं, 2 टिकळ्या होत्या. मेहंदी घेतली बघा मला केसांना लावायला, केसांना लावायला मेहंदी घेतली. आणि ह्यांना 2 अंकलप्या घेतल्या आणि गम आणि ते फेविकॉल असतं ते घेतले ह्याला. तिथून तिथून ते पुढे पुढे चालत जायलाच लागतं, एका ठिकाणी कोणती गोष्ट भेटत नाही. <clears throat> नशीब आमच्या इथल्या रिक्षाच भेटली, <clears throat> त्या रिक्षाने घरी आलो. 30 रुपये दिले, म्हणजे ते घरीच येत होते. तर असं नाही, असे 10-20 रुपये आमचे जातातच, 10 रुपये एक्स्ट्रा दिले त्यांना. जाऊ दे म्हटलं, घरापर्यंत तरी आलो. तिथून येऊन ह्या त्याने फरशी पुसली संभवने. कपडे वगैरे आवरून गेले होते सगळे, फक्त फरशी राहिलेली पुसायचं आणि किचन आवरायचं राहिलं. मग मी आत्ता भाकरे केल्या, येऊन 3 भाकऱ्या केल्या आणि किचन आवरलं. भांडी तशीच बेसिंगमध्ये ठेवली. आत्ता मी जस्ट जेवण केलं आणि आत्ता बघा चला म्हणलं एक छोटासा एक ब्लॉग टाकूया <coughs> 5 मिनटाचा. <coughs> याचे पप्पा आलेत कधी, किती तारखेला आलेत रे? 7 तारखेला ना? 6 तारखेला ह्याचे पप्पा आलेत संध्याकाळी. आणि 7 तारखेपासून जे तिकडे गावात आहेत तर परत तेव्हापासून इकडं काय आलेच नाही, <coughs> इकडं आलेच नाही. 2 दिवस आता कालपासून 2 दिवस झाले तिकडंच आहेत. काल जे मटण आणून दिलं तिथलं आणि ते गेले ते गेलेच.
तिकडं काल इलेक्शन होतं. इलेक्शन झाल्यानंतर काय आपले चालू लग्न वगैरे हे ते चालूच होतं. आणि आज उद्या पंगत आहे ना, त्याचा आज किराणा वगैरे सगळं भाजीपाला किराणा वगैरे ते भरायला लागले तिकडं. <clears throat> त्याची सगळी तयारी उद्याची. एवढी मोठी पंगत आहे म्हटल्यावरती चौघांची पंगत आहे, चौघंजण मिळून सप्त्याची पंगत घालतायत ना. <clears throat> तर आज पण काय येणार नाही आणि काय उद्या पण काय येणार नाही बरं का. त्याचे पप्पा आले तर काही इथे काही थांबत नाहीत, आले की डायरेक्ट ते गावालाच असतात. <clears throat> कारण की गावाला तिथे आमच्या इथे कसं कुलदैवत ग्रामदैवत काय सप्ताह आहे ते काय असेल सगळं गावात असतं. इथे काय थांबत नाही आणि मला जाता येत नाही आहे. का जाता येत नाही तर मुलाची शाळा सकाळी 8 ते संध्याकाळी 5 आणि 5:30ला घरी आला की तिथून मग क्लास 6 वाजता, 6ला गेला क्लासला की 8 वाजता घरी येतो. तिथून कधी मी लहान मुलांना घेऊन तिकडे जाऊ, जवळ नाही आहे जायला. <clears throat> परत आणि गेले तर येऊ आणून सोडणार कोण? परत सकाळी 8 वाजता शाळा आहे दुसऱ्या दिवशी, रुटीन चालूच, पेपर चालू आहेत मुलांचे, त्यामुळे नाही जाऊ शकत ना. त्याचे पप्पा आल्यापासून तिकडंच आहेत, इथं थांबतच नाही अजिबात. आणि ही पोरं मग आता पप्पा आलाय म्हटल्यावरती त्या पोरांना वाटतंय की पप्पांनी थांबावं आमच्यापाशी म्हणून. तर त्याचे पप्पा म्हणतात की मी काय तू ह्याच्यासाठी नाही आलो आहे, मी देवासाठी आलो आहे. आणि देवासाठी आता मे महिना असला तरी, मे महिन्यात होळी असली तरी देवासाठीच, गणपती असले तरी देवासाठी, आता सप्ताह आला तरी देवासाठी, म्हणजे देवासाठी ते थांबतच नाही अजिबात, तिकडंच गावातच बरं का. असो आता कसं तरी एक वर्ष काढायचं, मग काय नाही टेन्शन तिकडे गेल्यावर, पुण्याला गेल्यावरती. फक्त मग मग आम्ही काय, आम्ही तेव्हा काय आम्हीच येणार सगळेजणं शिमग्याला, होळीला, कशाला पण, देवाला, गणपतीला, ह्याला त्याला आम्ही येणारच बरोबर. <clears throat> थोडे दिवस काढायचे. तर चला बाय बाय. संध्याकाळी 9ची लाईव्ह असेल आपली. बाय आता.